सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या story चे एकोणसाठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कुसुमने कुबेरला तिच्या बहिणीच्या अश्लील भाषेचा वापर करून अपमान केला म्हणून खूप समज दिली आणि कुबेरने तिची माफी मागितली आणि स्वतःच्याच थोबाडीत मारून घेऊ लागला. आणि कुसुम म्हणाली, तुम्हाला एक किस्सा सांगू का? तुम्ही जे हे थोबाडीत मारून घेताय ना त्यावरून मला आठवलं. कुबेर म्हणाला, आता काय झालं? काय सांगणार आहेस तू मला? मग कुसुम म्हणाली, रुपा अकरावीत होती त्यावेळी तिच्या कॉलेजमध्ये तिचा डॅशिंगपणा बघून आणि ती खूप सुंदर आहे ते बघून मुलांच्या नजरा तिच्याकडे वळल्या, पण त्यांना तिची छेड काढता येत नव्हती किंवा तिच्याशी गोड बोलताही येत नव्हतं. आणि रुपा धड कोणाशी स्वतःहून बोलतही नव्हती, ना कोणाशी मैत्री करणं ना कुणाकडे डोळे उचलून बघणं. कॉलेजला जायची, कॉलेज करायची आणि घरी आलं की घरचं काम असायचं, शेतात जावं लागायचं. त्यामुळे असल्या एन्जॉयमेंट करणाऱ्या गोष्टींकडे तिचं लक्ष नव्हतं आणि त्यामुळे तिचा तो ॲटिट्यूड बऱ्याच जणांना खटकत होता. आणि एक मुलगा म्हणाला, यार ती बोलेल का रे माझ्याशी? माझ्याशी जर बोलली ना ती तर हिला दिवसभर बुलेटवर फिरवीन. दुसरा म्हणाला, अजिबात तिच्याशी बोलायला जाऊ नकोस, नाहीतर तुझं काही खरं नाही. मित्र वगैरे असलं काही ती करत नाही. तुझ्या बुलेटवर फिरणं दूरच, पण ती तुझ्याशी बोलणार पण नाही. आता तो ते होतं एक खेडेगाव वजा शहर, त्यामुळे तो मुलगा बुलेट घेऊनच यायचा. आणि त्याचा मित्र म्हणाला, ती खूप डॅशिंग आहे बाबा, तिच्यापासून लांब राहिलेलं बरं. आमच्याच बसमध्ये असते ती, खूप बेकार पोरगी आहे, म्हणून तिच्यापासून दूर राहा चार हात, कारण ती खूप फटकळ आहे बोलायला. आणि तो आगाऊ मुलगा म्हणाले, हो का, फटकळ आहे का, ठीक आहे, मग आता अशी नाही तर तशी, पण मी तिची जिरवणार, मग बघ कशी ती गार येते. आणि नक्की काय झालं हेही तिला कोणाला सांगता येणार नाही, असं काहीतरी करायचं आपण. मित्र म्हणाला, म्हणजे नक्की काय चाललंय तुझ्या मनात? आणि तो मुलगा म्हणाला, तिचे बॉल दाबायचे, म्हणजे ती खूप शरमून जाईल आणि तिला लाज वाटेल. मग बघ दुसऱ्या दिवशीपासून ती कशी तिची नांगी टाकते. आणि बाकीची मुलं शॉक होऊन म्हणाली, बाप रे, असं आहे होय तुझ्या मनात, पण असं कोण करेल? आणि तो मुलगा म्हणाला, मी पाच हजार रुपयाची पैज लावून सांगतो, जो कोणी असं करेल आणि तिचा माज उतरवेल त्याला ते पाच हजार रुपये देणार. बोला, आहे का कोण तयार? पण दुसरं कोणीच तयार होत नव्हतं हे काम करायला.
मग कोणीच तयार होईना आणि तो मुलगा म्हणाला, एक नंबरचे भडवे आहात एक ना एक तुम्ही, बांगड्या भरा बांगड्या. आणि एक मुलगा म्हणाला, मग तूच कर ना ते काम. आणि तो मुलगा म्हणाला, मग तुम्ही देणार का मला पाच हजार रुपये, मी लगेच करतो. पण बाकीची मुलं म्हणाली, नाही बाबा, आमच्याकडे कुठे आलेत तेवढे पैसे. मग तो मुलगा म्हणाला, मग माझ्याकडे पैसे आहेत म्हणून मी पैज लावली आहे. जो हे धाडस करेल त्याला पाच हजार रुपये नक्की मिळणार आणि दोन हजार रुपये ॲडव्हान्स आत्ताच देतो. असं म्हणून त्यानं खिशातून पैसे काढले आणि सर्वांसमोर ठेवले. आता त्या कॉलेजमध्ये कुठून कुठून मुले यायची आणि त्यामध्येच आसपासच्या गावचा एक सरपंचाचा मुलगा, तोच जो पैज लावत होता. माजलेल्या बोकडासारखा होता तो. रोज म्हशीचं कासे खालून निघणारं निरसं दूध पिऊन तो वळूसारखा दिसत होता आणि त्याची मानसुद्धा सहज फिरत नव्हती, इतका तब्येतीनं तो मजबूत होता. त्याच वेळी अकरावीत होता, पण खूप मोठा वाटायचा, अंगानं भरलेला होता. अगदी शर्टाची बटणं तुटतील इतका फिट्ट युनिफॉर्मचा शर्ट त्याला बसायचा. दंडामध्ये आणि छातीमध्ये खूप भरलेला होता तो. चेहऱ्यावरची त्याच्या रेषासुद्धा पडत नव्हती किंवा एखादी गुढीसुद्धा दिसत नव्हती. इतका मस्तीवान आणि खाऊन पिऊन माजल्यासारखा दिसायचा. आणि त्याला रूपा आवडलेलीच होती. तो नेहमी तिच्याकडे बघत राहायचा. पण रूपा मात्र जाणून होती की तो काय लायकीचा आहे. आणि तो दिसला की ती थुकायची बाजूला आणि निघून जायची. तर एक दोन दिवस कोणीच मिळालं नाही त्या पैजेसाठी काम करणारा. पण त्याच्या तिसऱ्या दिवशी एक जण म्हणाला, ठीक आहे, मी ती पैज घ्यायला तयार आहे. आणि त्यानं दोन हजार रुपये खिशात टाकले. आणि आता बघता बघता ही खबर रूपाच्या कानावर आली. म्हणजे त्या मुलानं मुद्दाम तिच्या कानावर जावं म्हणून ती खबर फोडली. म्हणजे ती घाबरते की नाही हे त्याला पाहायचं होतं. त्याला रूपाच्या चेहऱ्यावर भीती बघायची होती. आणि हे ऐकून ती कॉलेजला यायचं बंद करेल, घाबरून घरात बसेल, खाली मान घालून छातीजवळ पुस्तकं पकडून चालायला लागेल असं त्याला वाटलं. पण रूपा अजिबात स्वतःवर काहीच फरक पडू न देता कॉलेजला जायची किंवा तिनं घरच्यांना सुद्धा काहीच सांगितलं नाही. आणि एक दिवस बुधवार होता आणि बाजारचा दिवस होता. ज्या मुलानं पैजेचा विडा उचलला होता तो मुलगा दुसऱ्या गावाला जाणाऱ्या बसमध्ये बसायचा. आणि कॉलेज सुटल्यावर सगळेजण बस स्टँडवर आले, पण तो मुलगा तिच्या बसमध्ये चढायला निघाला. पण रूपासुद्धा दबा धरूनच होती, अगदी वाघिणीसारखी त्याच्यावर, त्याच्या हालचालींवर नजर ठेवून होती ती, की कधी तो चान्स घेतोय आणि तिच्यावर हात टाकतोय हेच ती बघत होती. तो मुलगासुद्धा इतके दिवस संधीची वाट पाहत होता, पण रूपा त्याला सरळ सरळ एकटी सापडत नव्हती.
आणि हे काम त्याला एकांतात करायचं नव्हतंच, नाहीतर सगळ्यांना कळलं असतं. म्हणून गर्दी गाठून हे करायचं होतं. पण रुपा कॉलेजमध्ये सुद्धा गर्दीत शिरत नव्हती, कारण समोरासमोर येऊन असं काही करण्याची त्यांची हिंमत नव्हती हे माहीत होतं तिला. म्हणून तो संधीची वाट पाहत होता आणि गर्दीमध्येच कुठेतरी तो हे नीच कृत्य करणार हे तिला माहीत होतं. कुसुम म्हणाली, मी तुम्हाला म्हणेला म्हणाले ना की आमची रुपा उडत्या पाखराचं पंख मोजणारी मुलगी आहे. तुम्ही जर एखाद्या गोष्टीकडे बघत असाल तरी ती सांगू शकते की तुमच्या डोक्यात आता काय चाललं आहे. इतकी हुशार आहे ती. ती समोरच्याचा चेहरा आणि मन, डोक्यातले विचार, मनातले विचार सहज वाचू शकते. आणि कुबेर म्हणाला, खरंच खूप हुशार आहे ती. मला तर वाटतं रुपाने खरंच पोलीस व्हायला हवं होतं. मग एकेका गुंडाचं काही खरं नव्हतं. लेडी सिंघम झाली असती बघ ती. कुसुम म्हणाली, तिचं स्वप्न तर तेच होतं, पण तिचा नवरा तिला जॉब करू देत नाही. कुबेर म्हणाला, बरं पुढं काय झालं ते सांग. मग कुसुम म्हणाली, तर तिने त्याचा अंदाज घेतलाच होता. बाजारच्या दिवशी कॉलेज सुटलं आणि म्हातारे कोतारे, लहान मुलं, बाजाराच्या पिशव्या डोक्यावर घेतलेले, बाजाराला आलेली अशी बरीच मंडळी सगळी बसमध्ये चढणार होती. आणि त्यातच कॉलेजची मुलंसुद्धा होती आणि मुलीसुद्धा होत्या. आणि बाजार दिवशी दरवेळी अशीच गर्दी असायची आणि ही बस सोडली तर दुसरी बस मिळणार नव्हती. त्यामुळे रुपा ती बस सोडू शकत नव्हती आणि पुन्हा प्रायव्हेट जीपनं घरी जायला पैसे नसायचे जवळ. रुपा काही वेळ मागं राहिली. ती कधीच अशा गर्दीत घुसायची नाही, कारण तिला इतरांचा कोपरानं जरी टच झाला तरी आवडत नव्हता. आणि लहान मोठे छोटे सगळे घाणेरडे पुरुष मंडळी अशी गर्दी पाहून आपले कोपर बाजूला काढतातच आणि पाठीमागून मुद्दाम चिकटतात आणि सीटला टच करतात. आणि गर्दीत आपण काहीच बोलू शकत नाही. असं कितीतरी मुलींच्या बाबतीत घडतं, पण कोणी काही सांगू शकत नाही, लाजून गप्प बसावं लागतं. पण रुपा इतकी चलाख होती की ती अशा गर्दीत चढताना नेहमी तिच्या आसपास बायका आहेत हे बघूनच वर चढायची, कारण पुरुषांचा स्पर्श तिला आवडत नव्हता आणि बायकांचा स्पर्श झाला तर तिला काही वाटत नव्हतं. पण चारही बाजूला पुरुष असतील तेव्हा मात्र ती चढायची नाही. आणि मग ज्या मुलानं ती पैज लावली होती तो आणि त्याचे मित्र तिची गंमत बघण्यासाठी तिथेच उभा होते बाजूला आणि तिच्या छातीला हात लावणारा तो मुलगा सुद्धा मागेच थांबला. आणि मग मुद्दाम म्हणायचा त्याच्या दुसऱ्या मित्राला, आज मी तुझ्या गावाला येणार आहे, कारण त्याच्या गावची बस तिकडच्या रस्त्याला लागायची आणि तो रुपाच्या बसकडे आला होता मुद्दाम. रुपा मात्र चौफेर नजर ठेवून होती आणि ती समोर बघायला लागली. तसं तिला फक्त पाठीमागचं सोडलं तर दोन्ही बाजूंनी तिरक्या नजरेनं सगळीकडच्या हालचाली दिसायच्या.
आता सगळे वर चढले आणि फक्त काही जण राहिले. तो मुलगा पुढे आला आणि त्यानं तिच्या छातीला हात लावण्यासाठी हात पुढे केला. तिची छाती प्रेस करायची आणि पळून जायचं असा त्याचा विचार होता. आणि त्यानं हात काढला तसा रूपाने मागे वळून त्याचा हात पकडला आणि बोकडासारखे त्याचे केस पकडले. सगळी पुस्तकं आणि नोट्स फेकून दिल्या. अंगावरची ओढणी कमरेला बांधली, हातातल्या बांगड्या मागे सरकवल्या आणि दात ओठ खाऊन तिनं त्याच्या सणसणीत कानाखाली ठेवून दिली. तसं कोणाला काही कळलं नाही की नक्की चाललंय काय. आणि तिनं त्याला धरून ओढला आणि बसच्या पुढच्या टायर खालीच नेऊन टाकला. दिसायला उगं एवढं जामाण होतं ते, उंचीला रूपाच्या कानाला लागत होतं. त्याला वाटलं त्याच्यावर कोणी संशय घेणार नाही. आणि चेहरा तर किती गरीब होता आणि कपाळाला टिकलासुद्धा लावत होता तो अष्टगंधाचा. पण त्यानं खूपच मोठी हिंमत करायचं ठरवलं होतं पैशासाठी. कोणाला काहीच कळलं नाही की नक्की झालंय काय. सगळे खाली उतरले आणि त्यांनी विचारलं की झालं काय. आणि तिच्या जागी एखादी दुसरी मुलगी असती तर किती घाबरली असती. आपल्याच बाबतीत असं कसं सांगायचं की तो माझी छाती दाबायला आला होता. पण रूपा घाबरली नाही किंवा लाजलीसुद्धा नाही. असल्या नीच मुलाने पुन्हा असे गुन्हे करू नयेत असं तिला वाटायचं आणि सगळ्या समाजाने सुद्धा सावध राहावं असल्या विकृतीपासून, म्हणून तिने सगळ्यांना सांगितलं. आणि पैजेचे दोन हजार रुपये सुद्धा त्याच्या खिशातून निघाले. सुरुवातीला तो नाही नाहीच म्हणत होता, मी फक्त बसमध्ये चढत होतो. आणि रूपा म्हणाली, बरं मग तुझी बस सोडून तुझं या दुसऱ्या गावच्या बसला काय काम होतं, असं म्हणून तिनं त्याला आणखीन एक फटका दिला. आता रूपाचे हात म्हणजे सायकल चालवून, कधी कर खुरपून, शेतातली कामं करून अगदी कडक झालेले होते. दिसायला गोरीगमटी वाटत असली तरी नाजूक अजिबात नव्हती ती. आवाज तिचा छान होता तसा, पण रॅश बोलायला लागली, चिडून बोलायला लागली की सगळ्यांना जरब बसायची तिच्या आवाजाची. मग तिथेच तिने त्याला स्वतःच्याच थोबाडीत मारून घ्यायला सांगितली आणि तो मुलगा रूपा देखत ती थांब म्हणत नाही तोपर्यंत थोबाडीत मारून घेत राहिला. आणि रूपा जायला वळली आणि पुन्हा माघारी आली आणि त्याला म्हणाली, ज्याला तुम्ही बॉल म्हणता ना त्याला स्तन म्हणतात आणि त्यातलं दूध पिऊन तू मोठा झाला आहेस आणि याच्याविषयी आणखीन सविस्तर माहिती तुझ्या आईला जाऊन विचार आणि स्त्रियांचा आदर करायला शिक. आता रूपा सायन्सनं शिकत होती, त्यामुळे तिला हे शब्द बोलताना अजिबात लाज वाटत नव्हती.
मग कुसुम म्हणाली, आणि आता तिला जर तुमच्याविषयी कळलं तर काय होईल सांगा. कुबेर घाबरून म्हणाला, ए कुसुम, आता मी माफी मागितली ना तुझी, आता सोड ते सगळं. पण हे सगळं मामीला माहीत आहे का? कुसुम म्हणाली, नाही, तिने फक्त मला सांगितलं, कारण आई घाबरते ना, आणि आईने तिचं शिक्षण बंद केलं असतं म्हणून तिने घरी काही सांगितलं नाही. मग कुबेर तिला जवळ घेऊन तिच्या ब्लाऊजवरून तिच्या छातीवर हात ठेवून म्हणाला, कुसुम, आता मला खूप बरं वाटत आहे, नाहीतर दोन दिवस झाले नुसती घालमेल होत होती ग, आणि रूपाची भीती वाटत होती. आणि कुसुम लाजली आणि म्हणाली, जा तिकडे, आज काहीच मिळणार नाही. कुबेर म्हणाला, मी कुठं म्हणालो की मला काही पाहिजे, आता तूच मला आठवण करून दिली की नाही, मग आता तुला मी सोडणार नाही. असं म्हणून त्याने तिची साडी वर केली आणि तिच्या मांडीवरून हात फिरवू लागला. तशी ती खूप उत्तेजित झाली आणि तिने त्याला ओढतच मिठीत घेतलं आणि म्हणाली, सॉरी, मी खूप बोलले तुम्हाला. कुबेर म्हणाला, मी पण सॉरी, पण खरं सांगू का, मला रूपापेक्षा तू छान वाटतेस जास्त. ती म्हणाली, का? रूपा गोरी आहे, डॅशिंग आहे, मग ती तुम्हाला आवडत होती ना? सारखं सारखं म्हणत होता की ती मोठी पाहिजे आणि मी लहान, मग आता का असं बोलता? तो म्हणाला, कारण तू हळवी आहेस म्हणून माझा खूप विचार करतेस, माझ्या सगळ्या चुका पदरात घेतेस. रूपानं माझी एकही चूक माफ केली नसती आणि माझा संसार टिकला नसता. देवसुद्धा बरोबर गाठी बांधत असतो बघ, एक आग तर दुसरं पाणी. मी रागीट तर तू शांत, हळवी आणि समजदार आहेस. आम्ही दोघेही रागीट असतो तर आगीला आग भिडली असती आणि संसाराची राख रांगोळी झाली असती, आणि मला दूरची सासरवाडी मिळाली असती तर मला कोणी सांभाळून घेतलं नसतं. असं म्हणून त्यानं तिच्या कपाळावर किस केला आणि तिला खूप बरं वाटलं. मग तो म्हणाला, कुसुम, उद्या जायचं का गं पाखरं राखायला? आता ना मला खूप अशांत वाटतंय आणि आज पिंट्या आणि सविता गेले आहेत. असं म्हणून त्यानं तिची बोलत बोलत साडी फेडली आणि ती म्हणाली, अहो असं काय करता, लहान मुलगा उठतो ना. कुबेर म्हणाला, तो उठायच्या आधी मी करतो ना, फक्त दहा मिनिटं दे. ती म्हणाली, नाही. तो लाडात येऊन म्हणाला, फक्त पाच मिनिटं. ती म्हणाली, नाही. तो म्हणाला, फक्त दोन मिनिटं. तरी ती म्हणाली, नाही. मग तो तिच्या अंगावर येऊन म्हणाला, आता एका मिनिटात आवरतो. असं म्हणून त्यानं पटकन जबरदस्ती तिच्यात प्रवेश केला आणि तिच्या अंगभर रोमांच लहरी उसळल्या आणि झपाट्याने त्यानं तिच्यावर त्याच्या पुरुषार्थाचा वर्षाव केला आणि तिच्या अंगातून प्रणय लहरी निघू लागल्या.
फक्त दीड मिनिटात रिकामा होत कपडेसुद्धा घातले त्यानं आणि तिला हा दीड मिनिटांचा रोमहर्षक प्रवास खूप आवडला. आणि तो म्हणाला, बघ झालं की नाही, फक्त दीड मिनिटाचा नवरा आहे की नाही तुझा. नो बॉलिंग, नो किसिंग, फक्त बॅटिंग दीड मिनिटाची. आणि सिक्सर मारला आणि ती खूप हसायला लागली. आणि इकडे शेतात पिंट्या आणि सविता माळ्यावर झोपले होते. रात्रीची नीरव शांतता पसरली होती. रात किडे सुद्धा ओरडत होते. आणि सविता म्हणाली, बाप रे, किती अंधार आहे इथं आणि तुम्ही इतक्या रात्रीचं इतक्या काट्याकुट्यातून इथे येतात आणि एकटेच झोपता, तुम्हाला भीती वाटत नाही का हो? किती कष्ट करता हो तुम्ही सगळ्यांसाठी. पिंट्या म्हणाला, अगं नाही, भीती वाटत नाही, मला आता सवय झाली आहे. आता तू झोप, तू किती दिवसभर कंटाळतेस ना, सकाळी लवकर उठायचं आहे आपल्याला. आज त्यांनी घरात सासूला झोपवली होती मुलींसोबत. आणि सविता म्हणाली, अहो पण मुली झोपल्या असतील का हो? ती छोटी रात्रीची सारखी उठते, तिला मी लागते ना झोपायला सोबत, म्हणूनच जाग आली तर उठून रडेल आणि आत्याला बघून तर खूप रडेल, कारण तिचं आणि आत्याचं पटत नाही. मुलीच आहेत म्हणून आत्या मुलींचा रागराग करतात, मला हे अजिबात पटत नाही. एक दोन वेळा माझे आणि आत्याचे यावरून खटके सुद्धा उडाले आहेत. पिंट्या म्हणाला, अगं किती काळजी करतेस, जिला काळजी वाटायला हवी ती तर निवांत आहे. सविता म्हणाली, तिच्या नशिबात नाही मुलींचं प्रेम आणि तुमच्यासारखा प्रेम करणारा कष्टाळू नवरा. तिच्या नशिबात फक्त कळा होत्या पण संगोपन नव्हतं. माझ्या नशिबात यशोदा व्हायचं आहे पण कळा नाहीत. आणि काय हो, कळा कशा येतात बाळंतपणाच्या? मला तर हे सगळं कधीच अनुभवता येणार नाही. सविता असं म्हणाली आणि पिंट्याला फार वाईट वाटलं. आणि तो तिला समजावून सांगत म्हणाला, सविता, माझ्या हातात असतं तर मी तुझ्यासाठी काहीतरी केलं असतं. सविता म्हणाली, तुम्ही काय करणार, निसर्गानेच माझ्यासोबत अन्याय केला आहे, त्याला कोणीच काही करू शकत नाही आणि मी कोणाकडे तक्रारही करू शकत नाही. तुम्ही वाईट नका वाटून घेऊ, आता झोपा. असं म्हणून ती त्याच्याकडे पाठ करून झोपली. आणि पिंट्याने तिला पाठीमागून मिठी मारली आणि तोही झोपला. पण त्याला झोप येत नव्हती. एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे सविताला दाखवावं असं त्याच्या मनात येत होतं. आता पहाट झाली. थंडी वाजून सविता त्याला चिकटली आणि तिच्या छातीचा स्पर्श जसा त्याच्या छातीला झाला तशी त्याच्या अंगात प्रणयाची भडाग्नी उसळली.
आणि त्यानं तिच्या अंगावरून हळूवार हात फिरवायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शाने प्रफुल्लित होऊन सविता सरळ झाली आणि उजेड व्हायच्या आतच झुंजूमुंजू होतानाच दोघांनी एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आणि इतक्यात उजळता उजळता ज्वारीच्या ताटावर पहिलं पाखरू येऊन बसलं. पहाटेच्या मिलनाने तृप्त झालेला पिंट्या खुश होऊन उठला आणि त्यानं हातात गोफण घेतली आणि तो त्या चिमणीला दगड मारणार इतक्यात त्याला आठवलं की कुबेर म्हणाला होता, ज्याच्या त्याच्या नशिबातला दाणा जो तो खातो. आणि पिंट्यानं हसूनच गोफण खाली ठेवली आणि सविता म्हणाली, अहो पाखरं हाणा की, खातील ना ज्वारी. आणि पिंट्या म्हणाला, थोडंसं खाऊ दे, उद्या ज्वारी काढायचीच आहे, आजच्या दिवस खाऊ दे, मग हाणतो. आणि पिंट्या त्या ज्वारी खाणाऱ्या पाखरांना मनातून म्हणाला, सगळी ज्वारी खा तुम्ही, पण माझ्या सविताला सुद्धा आई होण्याचा अधिकार मिळू द्या असा आशीर्वाद देऊन जा. कारण कधीतरी तिच्या तोंडातून व्यक्त होणारं तिचं दुःख मला बघवत नाही.